हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा ब्लॉग गावचा आहे. आम्ही आलोय गावी आणि तुम्ही म्हणत असाल हा सगळा राडा काय आहे हा मागे, तर आमची यात्रा आहे एक एकोणतीस तीस तारखेला, एकोणतीस तारखेला. आणि आम्ही आलोय साफसफाईला, कारण म्हटलं दोन तीन दिवस अगोदर येऊन थोडीशी साफसफाई सफाई करावी. आणि आधी मी तुम्हाला घरची कंडिशन दाखवते काय आहे. आणि आम्ही काल आलेलो आहे. एक मिनिट, इकडे सगळा असा राडा बाहेर काढून ठेवला, बऱ्यापैकी रात्रीच काढला होता. आणि जे घरातलं अनवॉन्टेड आहे ते सगळं इकडे जाळलंय, कारण गाडीवर घेऊन जाणं पॉसिबल नाहीये. आम्ही ज्यांना कामाला सांगितलंय ते थोडेसे वयस्कर आहेत, कारण इकडे कामाला माणसं भेटत नाहीत. आणि हे सगळं आमचं असं पडलंय घर. आणि ह्या घरामध्ये आम्ही राहायचो, ती स्टोरी नंतर सांगेल. पण असं सगळं आमचं घाण घर झालंय. आज जवळजवळ पाच वर्ष झाले आम्ही घरच खोललं नव्हतं, कारण आजी पण आमच्याकडे असते आणि इकडे यायला कोणी नाहीये. आणि पूर्ण असं घर पडलंय सुद्धा. आणि आतमधलं घर मातीचं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण माती माती झाली आहे. इकडे ते माती भरत आहेत काका. आणि हे बाहेरचं घर त्यावेळी आम्ही, आणि लॉकडाऊनमध्ये आम्ही राहिलेलो ना इकडे, तर त्याच्या अगोदरपासूनच ते सिमेंटचं आहे, पण आम्ही थोडंसं कलर वगैरे देऊन घेतलेला, जसा घरात पडलेला होता तसा. तर हे घर बाहेरचं फरशीचं आहे, इकडचं प्लास्टर नव्हता केला. खूप बेकार कंडिशन होती आमची, खूप खराब दिवस काढलेले. तर ह्याला कलर देऊन घेतला नंतर ना मग दीदीने इथे होता टाइम लॉकडाऊनमध्ये, म्हणून दीदीने छोटीशी ड्रॉइंग केलेली. त्यावेळेस तिचा प्रिन्स पण छोटा होता. आणि इकडे आमचे असे कपडे वगैरे पडलेत, कारण आज जवळजवळ आम्ही पाच वर्ष आलो नाहीये. आणि त्यात आम्हाला आता कोणी सारवायला पण भेटत नाही, कारण इतका कचरा झालाय, पूर्ण मातीचं पडलंय तर ते. आणि आम्हाला आता ना वेळ पण नाही इतका, तर कोणी मिळत पण नाही गावाला आता. आधीसारखं कामाला माणसं पण भेटत नाही. आणि घरातलं सगळेच भांडे काढले घासायला, सगळे म्हणजे ते आहे तरी काय, सगळं भंगार वगैरे काढून तरी एवढेच भांडे राहिलेत. अजून एक गोण असेल फक्त, बाकी नाही. आणि इकडे दीदी ही आमची कामवाली. <laughs> काल ना आम्ही आंघोळी पण केले नाही आणि डायरेक्ट कामाला बसलोय. तर काल मी रात्री किती वेळ साफसफाई करत होते, अक्षरशः बारा वाजेपर्यंत. लाईट वगैरे लावलेला नव्हता आणि रात्री ब्लॉग घेणं पॉसिबल नव्हतं, कारण की काम इतकं पडलेलं होतं आणि स्पेशल कॅमेरा धरायला कोणी नव्हतं माझ्याकडे. आणि मला काम पडलेलं होतं, म्हणून मला तर काम करायचं होतं, मग कोण तो कॅमेरा पकडणार. तर म्हटलं जाऊ द्यात आता, उद्याच दाखवल डायरेक्ट. आणि उठली मी, मला उठत उठायला पण व्हायना. सकाळी आमचं पाणी येतं सकाळी, गावाला कसं एक टाईम असतो फिक्स ना, तसं सगळीकडेच टाईम असतो. तर आमच्या इकडे सकाळीच आलेलो. उठली, थोडीशी जाग आलेली, पण दमली इतकी होती ना, पूर्ण बॉडी पेन होते. तर मग परत झोपून घेतलं. मग आता पाणी गेलं. तर माझ्या चुलतीने इकडे माझी चुलती राहते ना, मागच्या वेळेस पण एकदा तुम्हाला दाखवलेलं. तर तिने इकडे पाणी वगैरे भरून ठेवलेलं, वरती टाकी वगैरे पण आहे. तर ती बोलली की तुमचे जेवढे भांडे आहेत तेवढे घासून घ्या आणि आमच्या इकडे पाणी साठा करायला तर काही नाही आहे. मी सांगते, आम्ही पाच वर्षातून पहिल्यांदा घर खोललंय. आम्ही आलेलो इथे, यायचो हिच्याकडेच यायचो, म्हणजे माझ्या चुलतीकडे यायचो किंवा दादाकडे म्हटलं तरी चालेल, यायचो भाऊबीजीला, रक्षाबंधनला किंवा दिवाळीला वगैरे असं काहीतरी किंवा यात्रेला, आणि आलं की लगेच रिटर्न जायचो. त्याच्यामुळे मग अं, प्रश्नच आला नाही की आतमध्ये घरी घरात जाईल आणि घर खोलून, कारण आम्हाला टेन्शन याचं यायचं की यायचं आम्ही एक दिवसासाठी आणि त्याच्यामध्ये एवढी सगळी साफसफाई करायची, तर त्याच्यामुळे आम्ही काही ते खोललंच नाही. आणि आज अं, माझी चुलती बोलली, अं, एक अं, आठवड्यापूर्वी ती बोलली की अरे ते घरात ना खूप जास्त खराब झाले, म्हणजे पूर्ण पडायला लागले, पूर्ण माती, ते उंदीर वगैरे झाले, मग त्यांना पण त्रास होतो, कारण दोन्ही बाजून डोंगर आहे, आमचं घर मध्ये. परत एकदा दाखवते थांबा. असं इकडनं ही जी भिंत आहे ना, ही माझ्या चुलतीच्या घराची आहे आणि तिकडनं ते आमच्या बाजूवाले आहेत. तर आमचं घर असं मध्येच येतं. तर मग आमच्या घरामुळे त्यांना त्रास व्हायला लागला होता, कारण आम्ही तर राहत नाही, आमचं कोणीच नाही म्हणून. पण मग यांना खूप जास्त त्रास होत होता, मग काय करणार. मग ती बोलली की अं, त्रास होतोय तर त्यापेक्षा तुम्ही थोडंसं साफ करून घ्या. मग कालपासून ती पण खूप आदबली आणि इकडे आम्हाला कोणी भेटत नाही म्हणून आम्हाला जास्त कष्ट पडलेत. कालपासून बघतो कोणी मिळेल का मिळेल का, तर आम कोणी भेटलंच नाही. आता हे असे भांडे आहेत, इतके घाण आहेत ना, तरी उंदरांनी आहे ना पुन्हा आमचे डबे वगैरे खराब केलेत. इतके डेंजर उंदीर असतात ना, मला माहित पण नव्हतं. हे बघा, हे असे डबे आहेत ना, हे झाकण दाखवते. हा, झाकण बघा कसं कुरतडलंय. बरोबर आहे, ते तरी काय करतील, पाच वर्ष त्यांना दररोज थोडं थोडं कष्ट घेतले तरी ते कुरतडतील, इतकं ते झालंय. कोणी खोललंच नाही तर ते काय करणार ना. आणि खायला तर काय काय पाणी हंड्यांमध्ये ना, ह्या काय झालेलं आमच्या जी इमर्जन्सी तिकडे आलेली, तर हे पा हंड्यांमध्ये असे पाणी होते ना, ते आटून आटून त्या हंड्यांना सुद्धा होल पडले, इतकं बेकार झालंय. तर असं आमचं सगळं चाललंय. आणि आता इकडे दीदी शियार कसली दिसते, पण मी आंघोळ केली नाही, काय करणार, तेवढे कामं करायचेत, मग काय आंघोळ करून तरी काय फायदा. आता मला भांडे, दीदी भांडे घासते तर मी भांडे धुणार आहे, तर मी भांडे धुवायला बसली आहे. बाय.